राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला रंग चढू लागला. प्रत्येक निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि raj thakre एकत्र येणार का याची चर्चा सुरू असते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या. त्यानंतर आता दोन्ही नेते एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू असतात. उद्धव ठाकरेंसोबत युती का होत नाही यावर मनसे अध्यक्ष raj thakre यांनी मनातलं अखेर सांगितलं. raj thakre यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या युतीबाबत भाष्य केलं. मी आणि उद्धव एकत्र येऊ नये यासाठी अनेक जण प्रयत्न करत असल्याचं raj thakre यांनी सांगितलं. यामध्ये काही जण आतले आहेत आणि बाहेरचे असल्याचं सूचक वक्तव्य त्यांनी केलं. माझ्याकडून मी सतर्क असतो. माझ्या कानावर अनेक गोष्टी येत असतात, काही गोष्टी समजत असतात, पण त्या गोष्टी ऐकत नाही असे raj thakre यांनी स्पष्ट केलं. raj thakre यांनी मुलाखतीत पुढे म्हटले की एकत्र येणे असे वाटणे वेगळं आहे आणि असे व्हायचे असते तर ते कधीच झाले असते. त्यांच्याकडूनही काही लोक बोलत असतात, सांगत असतात आणि करत असतात असे राज यांनी सांगितले. ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाराष्ट्राचे चित्र बदलेल असे वाटत नाही का या प्रश्नावर बोलताना राज यांनी मी काय करणार आणि बोलणार तरी काय असं म्हटलं. उद्धव ठाकरे सोबतच्या युतीबाबत बोलताना raj thakre यांनी सांगितलं की माझ्या इच्छेचा किंवा माझ्या एकट्याचा विषयच नाही. प्रश्न असा आहे की यात चर्चा होणे गरजेचे आहे. चर्चा जर होतच नसेल तर त्या बोलण्याला काय अर्थ आहे? तुम्ही जगभरात बघितले तर एकमेकांचे वर्षानुवर्षांचे दुश्मनवाद मिटवून एकत्र येत असतात. पण उद्धव ठाकरे यांना काँग्रेस आणि rashtrawadi जवळची वाटते, भाऊ वाटत नाही. यावर माझ्याकडे बोलण्यासारखे काय असू शकेल असे राज यांनी म्हटलं.